नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही भागामध्ये महानगरपालिका शिक्षक भरती, त्याचप्रमाणे आरोग्य भरती या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. आणि आज आपण थेट मुलाखतीद्वारे कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान, ज्याला आपण NUHM म्हणतो, थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर कोणत्या जागेकरता ही जाहिरात आहे हे सर्व काही डिटेल्स पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत 15व्या वित्त आयोगांतर्गत विविध पदं आहेत. त्याच्यामध्ये बघा, full time medical officer, part time medical officer, त्यानंतर पेडिट्रिशियन असेल, त्यानंतर एपिडर्मॅटॉलॉजिस्ट असेल, फिजिशियन असतील, त्यानंतर गायनेकोलॉजिस्ट असेल, पेडिट्रिशियन आहे, त्यानंतर ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे, डर्मॅटॉलॉजिस्ट आहे, सायकॅट्रिस्ट आहे आणि ENT specialist. अशा तब्बल मला वाटतं जवळपास 31 ते 35 जागा इथं आरामामध्ये आहेत. आणि या व्यतिरिक्त गुणांकना पद्धतीनं भरायचं पद जे आहे ते क्वालिटी अश्युरन्स प्रोग्राम कोऑर्डिनेटर हे एक पद आहे. या व्यतिरिक्त बघा, शैक्षणिक अर्हता जी आहे ती शैक्षणिक अर्हता आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे प्रत्येक पदानुसार. तर ही जी पदं आहेत ही मेडिकल क्षेत्राशी निगडीत असणारी पदं आहेत. याच्यामध्ये आपल्याला MD किंवा MBBS qualification असणं गरजेचं आहे आणि वेतन जे आहे ते वेतन अतिशय चांगलं आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिटी अश्युरन्स प्रोग्राम कोऑर्डिनेटर जे आहे त्याला एनी ग्रॅज्युएट चालेल with certification of passing from GGC in typing speed तुमचं 40 वर्ड पर मिनिट पाहिजे इंग्लिशला आणि 30 वर्ड पर मिनिट पाहिजे मराठीला. तर याकरता बघा 18,000 रुपये वेतन आहे एनी ग्रॅज्युएट जर कोण आपल्या चॅनल पाहत असेल तर. टोटल वॅकन्सी 84 दिलेले आहेत आणि एक्सपिरियन्स जो आहे तो शैक्षणिक अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर फक्त शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थेचे अनुभव ग्राह्य धरण्यात येतील असं सांगितलेलं आहे. संगणक अर्हतेसाठी MSCIT प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा तपशील नमूद करावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कुटुंबाचे प्रमाणपत्र द्यावं लागेल. त्याच्यामध्ये 2 पेक्षा अधिक हयात मुले असणारे उमेदवार राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या पदभरतीसाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार नाहीत. ज्यांना 2 पेक्षा जास्त उमेदवार आहेत, मुले आहेत, तर ते या पदाला अप्लाय नाही करू शकत. जॉब लोकेशन जे आहे ते कल्याण डोंबिवली आहे. आपल्याला अप्लाय करताना ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण हे दुसरा मजला अग्निशमन विभागाच्या वर, फडके मैदानाजवळ, आधारवाडी, कल्याण पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. याच्यामध्ये मुलाखतीची तारीख बघा 24/9/2025 आहे. वेळ, वार जो आहे तो बुधवार आहे. ओके. आणि क्वालिटी अश्युरन्स प्रोग्राम कोऑर्डिनेटर बघा 23/9 आहे. या संदर्भातली अधिक माहिती ही www.kdmc.gov.in या वेबसाईटवरती आपल्याला पूर्ण अधिकृत जाहिरात मिळेल. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही आपण जाहिरात दिलेली आहे, तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.